त्या संदर्भातच आज आम्ही महापालिकेत आलो आयुक्तांची भेट मागितली होती पण आयुक्त आज भेटलं नाही पण त्यांच्या उपायुक्तांना आम्ही निवेदन दिलं की ही जी मासबंदीची नोटीस तुम्ही व्यापाऱ्यांना दिली आहे ती लवकरात लवकर मागे घ्या पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे आणि नागरिकांनी काय खावं काय खाऊ नये याच्यावरच जर तुम्ही बंदी आणत असाल तर ते स्वातंत्र्य मिळून देशाचा देशाला उपयोग काय उद्या आपले किंग जोंग तुम्हाला किंग जोंग माहिती असतील जे कोरियाचे प्रेसिडेंट आहेत त्यांनी काही काळे कायदे त्यांच्या देशात लागू केले तेच कायदे आणण्याचा प्रयत्न भाजप करत आहे त्या देशामध्ये नागरिकांनी कुठली हेअरकट करायची हे ते देखील त्यांचे प्रेसिडेंट ठरवतात उद्या आम्हाला हे सांगतील की राज्याचे जे देशाचे जे गृहराज्यमंत्री आहेत अमित शाह त्यांच्यासारखे हेरकर ठेवता आम्ही ती ठेवायची का उद्या काय आम्ही कपडे घालायचे काय आम्ही काय खायचं हा आमचा अधिकारी संविधानाने दिलेला राज्य घटनेने दिलेला अधिकार आहे आणि त्या अधिकारावर आमच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम पद्धतशीरपणे प्रशासन करते याचा विरोध आम्ही करण्यासाठी आलोय महानगरपालिकेमध्ये आज अनेक प्रश्न आहेत रस्त्यांमधले खड्डे आहेत ट्रॅफिक जाम आहे हॉस्पिटलचा विषय आहे कचऱ्याचा प्रश्न आहे हे सर्व बाजूला सोडून नाही ते उद्योग प्रशासनाला कोणी करायला सांगितले आणि हे जर बंदी मागे घेतली नाही तर आम्ही पंधरा ऑगस्टच्या दिनी आंदोलन करू आमच्या पद्धतीने जर बंदी मागे घेतली नाही तर महानगरपालिकेच्या गेटच्या बाहेर मास विक्री मांस विक्रेत्यांना घेऊन मांस विक्री करण्याचं काम आम्ही करू अन्यथा एखादी पोल्ट्री फॉर्म ची गाडी येऊन इथे हे जसे जा, को चोर इथे बसलेले आहेत सगळ्या कोंबड्या प्रशासनाने या गेटच्या आतमध्ये सोडू